रोहा अष्टमी नगर परिषदेत हद्दीतील सिटी सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट या भूखंडावरील अनधिकृत घरांचा प्रश्न अनेक वर्षांचा आहे. याबाबतीत नगर परिषदेचा ठराव यापूर्वीच झाल्याची माहिती माजी उपनगर नगराध्यक्ष समीर सकपाळ यांनी दिली. संतोष पोटफोडे नगराध्यक्ष असतानाच हा ठराव झालेला आहे. त्यावेळी शिल्पाताई धोत्रे या देखील नगरसेविका होत्या. भूमी अभिलेख रोहा यांच्याकडून या सर्व घरांची मोजणी देखील झालेली आहे. या प्रलंबित प्रश्नावर समीर सकपाळ यांनी नऊ फेब्रुवारी रोजी खासदार सुनील तटकरे यांना आपलं निवेदन दिलं होतं. हा विषय गांभीर्याने घेऊन खासदार साहेबांनी सर्व प्रशासकीय यंत्रणांना कामाला लावले आणि आता हा विषय तडीस जात आहे. त्यामुळे सर्व रोहेकर नागरिकांना समाधान वाटत आहे.
एकवीसला जी मोजणी केली आपण, त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यावरती पोल, गटार आणि रस्ता बसवताय, बरोबर आहे ना? त्यामुळे लवकरात लवकर यांचं होईल अशी आपण अपेक्षा करू. आणि दोन हजार एकवीसला आपण घर टू घर, इंच टू इंच मापलेला आहे, हा त्याप्रमाणे होईल. अजिबात काळजी करायची नाही. रात्री आपली मीटिंग झाली त्याप्रमाणे खासदारांनी प्रांतांना आणि सीओना फोन करून हे ताबडतोब करा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ताबडतोब त्यांनी मीटिंग लावली आणि हे प्रकरण मार्गी लागलं. भले ते प्रकरण थोडं आमची मुदत संपल्यामुळे पेंडिंग असेल, पण तुम्ही हा दोन हजार एकवीसचा शोधला, त्यामुळे होणार आहे.